ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघांना अखेर घेतलं ताब्यात. विवेकानंद चौक पोलिसांनी आवळल्या मुसक्या. एखाद्याच्या घरात घुसून मध्यरात्रीच्या सुमारास महिलांची छेड काढत त्यांचे कपडे फाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींच्या विवेकानंद चौक पोलिसांनी विविध ठिकाणाहून मुसक्या आवळल्या. महिलांना निर्वस्त्र करणारी ही टोळी परजिल्ह्यातील नसून स्थानिक तरुणच असल्याचे पोलिसांना संशय आहे.
यातील पहिल्या घटनेत मळवटी रस्त्यावरील इक्बाल चौक परिसरात हातात कत्ती घेऊन रस्त्यावर फिरणाऱ्या दोघा तरुणांना शनिवारी दिनांक 13 पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास गस्तीवरील पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून एक लोखंडी कत्ती जप्त करण्यात आली. आरोपी सलीम नबीसाद तात्सोळी व हयात अस्लम शेख वय वर्षे 19, दोघेही राहणार इक्बाल चौक लातूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.
आहे आणि अशा प्रकारे महिलांची छेड रात्रीच्या वेळी घरात घुसून काढत आहे. त्या अनुषंगाने तपास करण्यात आला आणि त्या घटनेमधील 3 जणांना आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावर पुढे अटकेची प्रोसेस आपली चालू आहे. ज्यावेळेस इंटरोगेशनमध्ये असं दिसून येत आहे की कोणत्याही प्रकारे टोळी बाहेरून आलेली नाहीये, आपल्याकडची लोकल युवक आहेत, अशा प्रकारच्या खोडकरपणाने त्यांनी अशा घटना केलेल्या आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढची प्रोसेस चालू आहे. मागील काही दिवसांमध्ये पेट्रोलिंग दरम्यान असं दिसून येत आहे की काही युवक मुद्दामून अशा टाईपच्या अफवा पसराव्यात त्यासाठी हातात शस्त्र घेऊन तोंडावर रुमाल बांधून फिरण्याचा प्रयत्न करत आहेत विवेकानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. अशा 3 जणांना आपण काल रात्री ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत असं दिसून येत आहे की मुद्दामून काही लोक अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत की कोणत्याही प्रकारची टोळी आपल्याकडे बाहेरून आलेली नाहीये. नागरिकांना मी निश्चितपणे सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात आपण पेट्रोलिंग तिथे करत आहोत. अजून जास्त व्हेकल आपण तिथे लावलेले आहेत, अजून जास्त स्टाफ तिथे लावलेले आहे. कोणत्याही प्रकारे नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. काहीही प्रॉब्लेम असल्यास डायल 112 ला कॉल करावा किंवा लोकल पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. धन्यवाद.